मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येते थेट मुंबई शहरातूनच. दिवाळीच्या मुहूर्तावरती उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा शानदार विजय. ठाकरे उद्धव ठाकरेंकडे पुन्हा एकदा आमदारांची होते का घरवापसी? भारतीय जनता पार्टीने डाव साधत शिंदेंना दिला सर्वात मोठा धक्का. नेमकं काय घडलंय पडद्यामागे? महाराष्ट्राच्या शिवसेनेच्या रणरणत्या रणांगणी असणाऱ्या सुषमा अंधारे यांनी सांगितली पडद्यामागची सर्वात मोठी कहाणी. दिवाळीच्या आसपास महाराष्ट्रात सर्वात मोठा राजकीय भूकंप. मित्रांनो, सविस्तर जाणून घेऊया नेमकं काय घडलंय पडद्याच्या पाठीमागे. तर अतिशय महत्त्वाची अपडेट, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रात स्वबळावरती सत्ता स्थापन करणार, शिंदेसह अजित पवारांच्या शिवसेना धुळीस. मित्रांनो, नेमकी काय अपडेट जाणून घेऊया. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात असं घडणार हे सगळेच राजकीय पक्ष जाणून होते. भारतीय जनता पार्टी ज्या प्रकारचं देशात राजकारण करते त्या प्रकारचं त्यांनी महाराष्ट्रात देखील सुरू केल्याचं चित्र आहे. एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी दोन पक्षावरती भारतीय जनता पार्टीचा पहिल्यापासूनचाच डोळा होता. आणि आता अखेर मित्रांनो सगळं घडलंय, सगळं झालंय आणि त्याच निमित्ताने आता खूप मोठी घोषणा देखील सध्या भाजप करण्याच्या तयारीमध्ये होती. आणि याच दरम्यान शिंदेच्या शिवसेनेला सर्वात मोठा तगडा झटका देण्यास भाजपला मोठं यश मिळतंय. आपण काही दिवसांपासून पाहतोय की शिंदेचे काही मंत्री भाजपच्या काही नेत्यांच्या अगदी जवळ पोहोचलेत. ते एकनाथ शिंदेंना भेटत नाहीत, मात्र भाजपच्या जवळ जाऊन भाजपच्या सोबत राहण्याचा प्रयत्न करत आहेत. यामध्ये आपण जर पाहिलं, सध्याचे बहुतांश मंत्री देखील एकनाथ शिंदे यांची साथ सोडून भाजपच्या दिशेने जाणार असल्याचं सगळ्यात मोठं माहितीस्थान निर्माण झालंय. शिवसेनेच्या नेते असणाऱ्या सुषमा अंधारे यांनी सगळ्यात मोठा गौप्यस्फोट करत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप मोठी नवी मालिका सुरू होते हे सांगितलंय. मित्रांनो, त्यांनी सांगितलेल्या महत्त्वाच्या माहितीनुसार सुषमा अंधारे म्हणाल्यात की महाराष्ट्रात उदय सामंत सर्वात मोठा राजकीय भूकंप करण्याच्या तयारीमध्ये आहेत. कोकणातील बहुतांश आमदार, मराठवाड्यातील काही आमदार तसेच उत्तर महाराष्ट्रातील मंत्री आणि ठाणे आणि रायगड या जिल्ह्यातील आमदारांना घेऊन उदय सामंत एकनाथ शिंदेंची साथ लवकरच सोडणार असल्याचं सुषमा अंधारेंनी सर्वात मोठा गौप्यस्फोट केला आणि शिंदेंची मात्र इथे खूप मोठी हानी होणार, शिंदेगटाला मोठा धक्का बसणार असं त्यांनी मोठं वक्तव्य केलंय. हे का घडतंय यावर देखील सुषमा अंधारे यांनी भाष्य केलंय. महाराष्ट्रात ही घडामोड खूप मोठ्या अगोदरच व्हायला हवी होती, परंतु सध्या मात्र काही आमदारांना समजून जाते.
उदय सामंत असतील हे काही दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत डावोस दौऱ्यावरती गेले होते. त्याचवेळी महाराष्ट्रातल्या प्रमुख कामानिमित्त ते एकत्र येतात. फडणवीस आणि उदय सामंत हे एकत्रित येतात आणि रणनीती आखतात, ही देखील माहिती सुषमा अंधारे यांनी दिली. त्याचमुळे सुषमा अंधारे यांनी म्हटल्याप्रमाणे उदय सामंत यांना महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्रीपद भेटू शकते आणि ते कोणत्याही स्वरूपामध्ये ज्या प्रकारे एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरे यांच्याशी गद्दारी केली, त्याच प्रकारे उदय सामंत देखील स्वतःच्या स्वार्थासाठी, मोठेपणासाठी एकनाथ शिंदेंना सोडून भाजप गटामध्ये विलीन होऊ शकतात. सगळ्यात मोठा दावा सुषमा अंधारे यांनी केला आहे. या दाव्याला किती महत्त्व राहील ही पुढची गोष्ट आहे, परंतु सध्याचं राजकारण भारतीय जनता पार्टी ज्या प्रकारे करते त्याला दुजोरा मिळतोय. एकनाथ शिंदेंच्या आमदारांना टार्गेट करायचं, एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांना टार्गेट करायचं, महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची वाटचाल पुढे घेऊन जात असताना शिंदेंची शिवसेना पुढे जाणार नाही याचा भाजपने खूप मोठा प्लॅन आखल्याचं अजूनही जाणवतंय. मित्रांनो, या घडामोडी महाराष्ट्राच्या हिताच्या नाहीत, कारण की एखादा पक्ष फोडल्यानंतर तो 10 वर्षे पाठीमागे जातो. तशा प्रकारे एकनाथ शिंदेंची शिवसेना जरी स्वतःची नसली तरी त्यांना मात्र खूप मोठा धक्का बसेल. ज्या भाजपच्या सोबत राहून त्यांनी उद्धव ठाकरेंना धोका दिला, त्या प्रकारे आता भाजपच शिंदेंची गरज उरली नाही, परंतु शिंदेंच्या आमदारांची मात्र भाजपला अजूनही गरज आहे हे पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. त्याच कारणास्तव एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतून उदय सामंत यांच्यासह 16 ते 18 आमदार पळतीच्या मार्गावरती असल्याची सगळ्यात मोठा दावा सध्या केला जातोय. या पाठीमागे कोणते आमदार आहेत ते देखील त्यांनी सांगितलंय, परंतु नावांची यादी आता लवकरच त्या जाहीर करतील. पण मित्रांनो, जेव्हा हा प्रवेश होईल तेव्हा मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात खूप मोठा राजकीय भूकंप तयार होईल, ही देखील तेवढीच महत्त्वाची बाब समोर येत आहे. आता सुषमा अंधारे यांनी केलेला दावा कितपत योग्य आहे, कितपत खरा ठरतोय हे जरी आपल्याला माहीत नसलं तरी देखील तशा घडामोडी करण्यात भाजपा माहीर आहे. भाजपचा पहिल्यापासूनच शिंदेंच्या आमदारांवरती डोळा होता. जेव्हा शिंदे गट फुटला तेव्हापासूनच त्यांच्या आमदारावरती भाजपचा डोळा होता. यांना कोणत्याही प्रकारे भाजपात विलीन करून घ्यायचं ही भाजपची रणनीती जेव्हा शिवसेना फुटल्यापासून सुरू होती आणि ती आता कामारूपास येते. भाजपला ते हवंय, भाजपला पाहिजे, त्याच प्रकारे भाजपा नवीन रणनीती आखत असल्याचं देखील पुन्हा एकदा सिद्ध होतंय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकीय दृष्टिकोनातून खूप महत्त्वाच्या म्हणून गणल्या जात आहेत, कारण की अजित पवारांची राष्ट्रवादी देखील भाजपा फोडण्याच्या तयारीमध्ये आहेत. अजित पवारांचा बडा नेता भाजपच्या वाटेवरती असल्याची देखील महत्त्वाची बाब आहे. यामुळे शिंदेगट, भारतीय जनता पार्टी या दोन्ही पक्षाला उद्ध्वस्त करायचं, त्यांना आपल्या ताब्यात घ्यायचं, अशा प्रकारची रणनीती सध्या भाजपा आखत आहे. दिवाळीनंतर महानगरपालिकाच्या अगोदर जर या दोन्ही पक्षांनी युती करण्यास जर खूप टाळाटाळ केली तर आमदारांना फोडून आपल्या पक्षात घ्यायचं आणि संपूर्ण महाराष्ट्रात स्वबळावर लढायचं हा भाजपचा नवीन डाव असल्याची देखील माहिती समोर येत आहे. त्यामुळे आमदारांना, मंत्र्यांना फोडून महाराष्ट्रासह मुंबई महानगरपालिका स्वबळावरती भाजप लढेन आणि जिंकेन असं भाजपच्या बहुतांश लोकांना वाटतंय. पण मित्रांनो, तेवढं मात्र सोपं नाही आहे. ठाकरे बंधूंशी सामना करून मुंबई जिंकणं हे भाजपला खूप अवघड जाईल. त्या दृष्टीने त्यांना शिंदेंची साथ हवी आहे, अजित पवारांची साथ हवी आहे. जेव्हा निवडणुका होतील तेव्हा मात्र या दोघांनाही ढकलून देतील आणि पुन्हा महाराष्ट्रात आपली सत्ता स्थापित करतील. अशा प्रकारचं राजकारण भारतीय जनता पार्टी मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये पुढच्या 2 महिन्याच्या नंतर करतील अशी शक्यता सध्या राजकीय जाणकारांनी व्यक्त केली आहे. या घडामोडी महाराष्ट्रात घडतीलच, परंतु या पाठीमागं शिंदेंच्या शिवसेनेला, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला तगडा झटका बसेल. तो झटका असा असेल की पुन्हा ते दोन्ही पक्ष उभे राहणार नाहीत. सगळेच आमदार फुटतील, सगळेच मंत्री फुटतील, सगळेच खासदार फुटतील आणि राहतील फक्त अजित पवार, एकनाथ शिंदे दोघेच. मित्रांनो, या घडामोडी महाराष्ट्रात घडत असताना उद्धव ठाकरे मात्र शांत संयमी भूमिका घेऊन सगळं राजकारण बघत राहतील. कारण की उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राच्या तख्तावरून जेव्हा एकनाथ शिंदेंनी खाली खेचलं तेव्हा एकनाथ शिंदे खूप आनंदात होते. उद्धव ठाकरेंची संपूर्ण शिवसेना संतापामध्ये होती, दुःखामध्ये होती. परंतु या घडामोडी घडत असताना महाराष्ट्राचं राजकारण कुठपर्यंत पोहोचतंय, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाला मान्य नाहीत, हे देखील तेवढंच खरं आहे. अशा प्रकारचं राजकारण कधी महाराष्ट्रात होऊ नये हे वाटतंय. परंतु सुषमा अंधारे यांचा दावा, उदय सामंत यांच्यासह आमदार जातील का, हे पुढील 2 ते 3 महिन्यानंतर कळेल. धन्यवाद.